Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मंगळवेढ्याचे नायब तहसीलदार अँटी करप्शनच्या जाळ्यात, आयुक्त जावळे यांच्या सोलापुरातील घराची झडती.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेतील तत्कालीन उपायुक्त आणि अहमदनगरच्या महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे हे अँटी करप्शन प्रकरणी कालपासून फरार आहेत. त्यांनी 8 लाख रुपयांची लाच मागितली होती. हे प्रकरण ताजं असताना आज मंगळवेढा येथील नायब तहसीलदार प्रकाश सगर आणि महसूल सहाय्यक विवेक ढेरे यांना 20,000 रुपयांची लाच घेताना अँटी करप्शननं रंगेहात पकडलंय. वाळू माफियांसंदर्भातचा मुद्दा आज विधिमंडळ अधिवेशनात गाजला. तर वाळू प्रकरणात जप्त केलेल्या वाहनाला 1,37,000 रुपये दंड केला होता. हे जप्त केलेलं वाहन सोडण्यासाठी 20,000 रुपयांची मागणी करून 10,000 रुपयांची लाच घेताना आज ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे कितीही अँटी करप्शनच्या कारवाया झाल्या तरीही सरकारी अधिकारी पैसे घ्यायला घाबरत नाहीत हे पुन्हा सिद्ध झालंय. सोलापूरच्या बालाजी अमायन्सला CNBC इंडियाकडून रिस्क मॅनेजमेंट अवॉर्ड प्रदान, तर प्रिसिजन उद्योग समूहाला टाइम्स ग्रुपतर्फे the machinist super shop floor पुरस्कार प्रदान. सोलापूरच्या या दोन्ही कंपन्यांना पुरस्कार मिळालेल्या राम रेड्डी तसंच यतीन शहा यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. Solapur शहरात रिमझिम पावसाची हजेरी. उजनी धरण -42%वरच, दौंडमधून येणारं पाणी फक्त 1400 क्युसेक. खरीपाच्या पेरण्या झाल्या, आता Solapur जिल्ह्याला पावसाची गरज.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं भक्तिमय वातावरणात देहूतून झालं पंढरीकडे प्रस्थान. तर उद्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आळंदीमधून होणार प्रस्थान. आजपासून Solapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन आयोजित केल्विनेटर पुरस्कृत जिल्हा बॅडमिंटन चॅम्पियनशिपची सुरुवात. Solapur अन्न व औषध प्रशासनाची कारवाई, 76,43,000 रुपये किमतीची निकृष्ट सुपारी जप्त.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पुण्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी सोलापुरात हिंदुत्ववादी संघटनांनी Solapur हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखला.
छत्रपती शिवाजी महाराज का अपमान, छत्रपती धर्म की.
वर्षाला 3 सिलेंडर मोफत, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला 1500 रुपयांसह अजित पवारांनी अर्थसंकल्पात केला घोषणांचा पाऊस. शिंदे सरकारकडून वारकऱ्यांसाठी मोठी घोषणा, दिंड्यांना मिळणार 20 हजारांचा निधी, वारकरी संप्रदाय महामंडळाची करण्यात येणार स्थापना. अग्रवालांच्या लेकानं गाडीचा ब्रेक मारला तेव्हा पोर्शेचा स्पीड 110 किलोमीटर होता. फडणवीसांनी अधिवेशनात सांगितली पुणे अपघाताची इनसाइड स्टोरी. चित्रा वाघ, माधवी नाईक ते रावसाहेब दानवे यांच्यासह विधान परिषदेसाठी भाजपची 10 नावांची यादी जाहीर.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
विरोधकांच्या वाढत्या टीकेनंतर पुण्यात पोलिसांच्या कारवाईला वेग, 3 ड्रग्ज पेडलर्सला अटक, एक नायजेरियन व्यक्तीचा समावेश. फडणवीसांच्या भाषेत बोलायचं तर खोटं नरेटिव्ह पसरवणारं बजेट, अर्थसंकल्पावर उद्धव ठाकरेंचा टोला.
गाजराची पुंगी ज्याला म्हणतो, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, हा गाजरांचा अर्थसंकल्प आहे.
हा थापांचा नाही तर मायबापांचा अर्थसंकल्प आहे, जे आश्वासन दिले ते वेळेत पूर्ण करू, देवेंद्र फडणवीसांचा शब्द.
हा थापांचा नाही, हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे.
3 महिन्यांपूर्वी लोकार्पण केलेल्या दिल्ली जबलपूर विमानतळाचं छत कोसळलं, दिल्लीत एकानं जीव गमावला, 6 जखमी. Maharashtra त 4 महिन्यात 838 शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत या गंभीर वास्तवाकडे सरकारचं दुर्लक्ष.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
आषाढी एकादशीपासून सुरू होणार चातुर्मास. सोलापुरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. Maharashtra च्या डोक्यावर आहे तब्बल 7 लाख कोटी रुपयांचं कर्ज. 5 वर्षात कर्जाचा डोंगर दुपटीनं वाढला. हायकोर्टाचा मोठा निर्णय. कथित जमीन खरेदी घोटाळा प्रकरणात झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जामीन मंजूर. Solapur झेडपीच्या शाळेतील शिक्षकांना आता गणवेश बंधनकारक आणि शाळेच्या वेळेत मोबाईल वापरण्यावर घालण्यात आली बंदी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.